महायुतीचे उमेदवार संदीपान भुमरे यांच्या प्रचारासाठी शहरामध्ये आठ मे रोजी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची सभा होणार आहे, तर नऊ मे रोजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचा दौरा करणार असल्याची माहिती आज शिवसेना प्रवक्ते आमदार संजय शिरसाट यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे.
माझ्या माहितीप्रमाणे आठ तारखेला अमित शहा साहेब या संभाजीनगरमध्ये येतील, त्यांच्या या ठिकाणी सभा होणार आहे. नऊ तारखेला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब गंगापूर, वैजापूर आणि कन्नड या ठिकाणी जाहीर सभा घेणार आहेत. त्यांचा टाइम जवळपास संध्याकाळी चार, सहा, आठ असा असणार आहे. आम्ही मागणी केलेली की दहा तारखेला माननीय राज ठाकरे साहेबांची सभा ही या शहरात व्हावी. आम्ही देवेंद्र फडणवीस साहेबांची सभा मागितलेली आहे. अनेक नेत्यांच्या सभेची आम्ही मागणी केलेली आहे. शिवसेना, भाजप आणि इतर पक्षांचे नेते यांनी सर्वांनी आपल्याकडे या जिल्ह्यामध्ये सभा घ्यावा असा आमचा मानस आहे आणि त्या पद्धतीने आमची तयारी सुरू आहे.